सो आता बघूया, जसं आपलं टिपिकल डबल पल्लू असतो तसा हा टिपिकल Paithaniचा पदर येणार टोटल बारा मोरवाला आणि सुंदर आणि कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे. पिंक कलर आणि त्याला जसं काची ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन असतं तसं काची ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन येणार. आणि Butti पण बघा, Butti पण ही डॉलर बुट्टीची Butti आहे ना आणि मीडियम जसं एक रुपयाचा ठोका असतो तसं ठो जसं तसं डॉलर येणार, पूर्ण बुट्टा येणार साडीला ऑल ओव्हरचा आणि सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. आणि पूर्ण जी Butti आहे म्हणजे पदरापासून तर ऑलमोस्ट इथपर्यंत बघा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टामध्ये येणार. तर ह्या साडीची जी प्राइस आहे ही फक्त आठ हजार रुपयाला आहे. सुंदर असा कलर कॉम्बिनेशन येणार आणि पदरावरती पण आपला डबल पल्लू येणार आणि पूर्ण जे बुट्टे आहे ते पूर्ण ऑल ओव्हर येणार आणि गॅप गॅप नुसार येणार पूर्ण याच्यावर. आणि हा त्याचा सुंदर असा रनिंग ब्लाउज पीस येणार बघा.